रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण परिक्रमेतल्या पंचावन्न दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय राधाकृष्ण मंदिर बहेगाव या ठिकाणावरून. मंदिर नर्मदा मैयाच्या किनारी स्थित होतं. आता आपल्याला किनाऱ्यापर्यंत जाण्यासाठी थोडंसं गोल फिरून जावं लागतंय. ज्या मार्गाने आपण मंदिराकडे आत आलो होतो त्या पहिल्या चौकाकडे जायचंय. या ठिकाणी बघा, जे पिंपळाचं झाड आहे इथून आपण आत आलो होतो, तर या पिंपळाच्या झाडापासून आता आपल्याला उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळचे सात वाजलेले आहेत. दोन दिवस थंडी कमी होती, पण आज पुन्हा थंडी आहे थोडी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण पुढे आता मार्गस्थ होऊयात. या ठिकाणाहून उजव्या बाजूचा जो मार्ग आहे त्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दोनशे अडीचशे मीटर या ठिकाणाहून पुढे आल्यानंतर उजवीकडे जो मार्ग जातोय छोटासा, त्यांनी जायचं नाही आपल्याला, सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण अर्धा किलोमीटर आपण पुढे आलोय, पण या ठिकाणी सगळीकडे वाळू काढण्याचं काम चालू आहे असं दिसतंय. जिथं नजर जाईल तिथपर्यंत वाळूचंच काम दिसतंय. या ठिकाणी बघा, सगळीकडं वाळूसाठीचे केलेले खड्डे आहेत. बऱ्याच ठिकाणी हा अनुभव घेतलाय की ज्या भागात वाळू उपसा चालू आहे त्या भागातून नर्मदा मैयाच्या तटातटाने जाता येत नाही आणि म्हणून आपला मार्ग बंद आहे. मोठे मोठे खड्डे झालेले असतात. आता ही अशीच घटना आहे. बेहेगावमधनं नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने जायचंय आपल्याला, पण किनारा आता कधी लागतोय माहित नाही, पुढे गेल्यानंतर लागेल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेले आहेत आणि सरळ जर बघितलं तर एक रिबीन अडकवलेली दिसतीये, तीच आपली खूण समजून आपण या मार्गाने सरळ पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. एक किलोमीटर साधारण पुढे आल्यानंतर या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, मा नर्मदा परिक्रमा मार्ग उजव्या बाजूला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी एक उपनदी आहे. या मैयाचं नाव माहित नाही आपल्याला काय आहे ते, पण या मैयाच्या वरती जो बनवलेला पूल आहे त्याच्यावरून आपल्याला जायचंय. हा कच्चा पूल आहे, पक्का नाहीये. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मैयाच्या प्रवाहामुळे आपल्याला थोडंसं गोल फिरून जावं लागत असेल कदाचित, कारण नर्मदा मैयाच्या ज्या ठिकाणी या मैयाचा नर्मदा मैयाशी संगम होतो त्या ठिकाणाहून तर आपल्याला जाता येणार नाही, म्हणून हा मार्ग असेल. या ठिकाणी बघा, आता उजव्या बाजूला जो बाण लावलेला आहे त्या दिशेने आपल्याला पुढं मार्गस्थ व्हायचं आहे. इथून थोडंसं पुढे गेल्यावरती नर्मदा मैयाचा किनारा येईल असं वाटतंय. बघूयात पुढं काय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणाहून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा मार्ग लागलेला आहे. आता कोणत्या दिशेला जायचंय हे आपण आता बघूयात, कारण कोणती खूण या ठिकाणी हा लागलेली आहे. या ठिकाणी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पावणे दोन किलोमीटर आपण राधाकृष्ण मंदिरापासून मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. पण थोडंसं वाईट एवढंच वाटतंय, या ठिकाणी नर्मदा मैयामध्ये वाळू उपसा करून करून सगळे डबके तयार केलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारे आता हा आपला नर्मदा मैयाच्या जवळूनच किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग चालू आहे. नर्मदे हर. या ठिकाणी सूर्यदेवाचं दर्शन होत आहे आपल्याला. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सर्व परिस्थितीकडे बघितल्यानंतर खरंच खूप वाईट वाटतं. सुंदर असं नर्मदा मैयाचं पात्र वाळू उपस्यामुळे अस्ताव्यस्त करून ठेवलेलं आहे यांनी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. किती निसर्गाशी खेळायचं, निसर्ग एकदा तरी असा खेळेल आपल्या सर्वांच्या जीवाशी की त्यानंतर माणसाला वाटेल की का मी हे सगळं केलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून आल्यानंतर बघा या ठिकाणी दोन रस्ते जात आहेत. तर या दोन्ही रस्त्यांपैकी आपल्याला या उजव्या बाजूच्या मार्गाने पुढे मार्गस्थ व्हायचंय. चिखलाचा राडा झाला असल्यामुळं तो रस्ता आपल्याला डाव्या बाजूने घेऊन जातोय, पण लक्षात ठेवायचंय या ठिकाणी आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणात आपल्याला सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. आपण उत्तर तटावरून बेहगाव गावातून पितामह या गावापर्यंत चाललोय आणि पलीकडं दक्षिण तटावरती बेहगावच्या समोरच मर्दाना गाव आहे आणि पितामह गावाच्या समोरच बकवाना गाव आहे. म्हणजे शिवलिंगाचे जी गावं म्हटली जातात नर्मदेश्वर शिवलिंगाची, ती गावं दोन्हीही या ठिकाणी स्थित आहेत आणि आपण या नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर. राधाकृष्ण मंदिरापासून साधारण चार किलोमीटर आल्यानंतर दक्षिण तटावरती आपल्याला बकावा गाव दिसतंय आणि त्या बकावा गावाच्या समोरच आपण उत्तर तटावरती आहोत. या ठिकाणी बघा हा जो मार्ग होता तो मार्ग या ठिकाणी संपलाय आता आणि आपल्याला सरळ या गावात जाणाऱ्या मार्गाने आता वरती जायचंय. नर्मदा मैयाच्या तटातटाने जो मार्ग होता तो आता इथपर्यंत संपलेला आहे. पुढे जाऊन आपण आता पितामाही या गावामध्ये पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये महादेव शिवलिंगाचं दर्शन घ्यायला जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या ठिकाणाहून वरती आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे गावात जाण्यासाठीचा, त्याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. याही गावामध्ये सगळीकडे वाळू उपशाचंच काम चालू आहे असं दिसतंय. या ठिकाणून आपण उजवीकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ पुढे आल्यानंतर पुन्हा दोन रस्ते लागलेत. तर आता हा या ठिकाणी बघा, डाव्या बाजूच्या मार्गावरती एक झेंडा लावलेला आहे. याचा अर्थ इथून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर पुन्हा आडवा रस्ता लागलेला आहे. अजून खून तर दिसलेला नाही, पण दिशेनुसार आपल्याला उजवीकडे वळावं लागेल असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बरोबर आहे, लांब लावलेलं कापड आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पितामही गावातील ही बालसेना आपल्या स्वागतासाठी तयार आहे. नर्मदे हर. या ठिकाणाहून आपल्याला डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचं या घरांच्या शेजारून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर एक आडवा रस्ता लागलाय, त्यांनी आपल्याला डाव्या बाजूला जायचंय. पितामाही गाव नाही आहे, पितामली गाव आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जे पांढऱ्या कलरचं बांधकाम दिसतंय त्या ठिकाणीच आश्रम स्थित आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या ठिकाणी पिंपळेश्वर महादेव मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आश्रमापर्यंत आलोय पितामली गावात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमाच्या पुढे मंदिर आहे, आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊयात. या झाडांच्या पलीकडे पिंपळेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आता आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पितांबली गावातील पिंपळेश्वर महादेव मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथून आपण आतमध्ये प्रवेश करूयात आता. नर्मदे हर. सुंदर असं ठिकाण आहे. आता आपण वरती जाऊन मंदिरात दर्शन घेऊयात. पायऱ्या चढून वरती जावं लागतं या ठिकाणी. पायऱ्यांनी थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी ओम नमः शिवाय पिंपळेश्वर महादेव मंदिर असं लिहिलेलं आहे. आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. आतमध्ये दर्शन घेऊयात आपण नंदी महाराजांच्या परवानगीने. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारे हे मंदिर आहे. सुंदर असं आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणाहून होतंय. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी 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 नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पिंपळेश्वर महादेव मंदिरातून दर्शन घेऊन आपण आता पुढे आश्रमाकडे जाऊयात आणि तिथून पुढे आपल्या पुढच्या परिक्रमेच्या वाटचाला सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. राधाकृष्ण मंदिर बेहगाव या ठिकाणाहून हे पिंपळेश्वर महादेव मंदिर साधारण पाच ते साडेपाच किलोमीटर आहे. नर्मदे हर. आता पुन्हा अशा प्रकारे खाली उतरून आश्रमापर्यंत जायचंय आणि तिथून पुढे मार्गस्थ होऊया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल आपण राधाकृष्ण मंदिर या ठिकाणी स्थित असलेल्या आश्रमामध्ये रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो. त्या ठिकाणी आपण पाच ते सहा दिवसापूर्वी आपल्याला शिक्रापूरवरून दत्तात्रय भुजबळ यांनी जी रक्कम पाठवली होती त्यापैकी पाचशे एक रुपये आपण त्या ठिकाणी सेवा म्हणून आश्रमामध्ये दिलेले आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. श्री दत्तात्रय भुजबळांचं मनापासून आभार आणि नर्मदा मैया चरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव शांती, आरोग्य, समाधान आणि सुख याची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचे हे आश्रम आहे या ठिकाणी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी पितांबली या गावामध्ये पिंपळेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत होतो. तर आश्रमातून आपल्याला तिथेच थांबण्यासाठी खूप जास्त आग्रह झाला. आपण भरपूर प्रयत्न केले पण आश्रमातील जे महंत होते त्यांनी काही ऐकलं नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी थांबण्यासाठी भाग पाडलं. तर आज आपण पाच किलोमीटरवरतीच या ठिकाणी संध्याकाळच्या विश्रांतीसाठी सकाळी दहा वाजताच थांबत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा भेटत होत्या पुढच्या पडावामध्ये. आज या ठिकाणी मंदिरामध्ये बसून सुंदर अशी ध्यान साधना करूयात आपण आणि उद्या पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.